निर्माण होऊ शकतात, त्याच्याला त्यासाठी पर्याय काय आहेत आणि या विषयाचं या विषयाबद्दल सातत्यानं त्यांचं मार्गदर्शन लाभलं. कारण खरं म्हणजे विनाकारण त्यांचा त्यांना बदनाम करण्याचा काही मंडळी प्रयत्न करत होती, परंतु कालच्या निर्णयामुळं खरं म्हणजे जरांगे पाटील तर खरं तरी शिल्पकार आहेतच, कारण अतिशय निस्पृह आणि निस्वार्थीपणे त्यांनी आंदोलन चालवलं. परंतु हे घडून हे हा निर्णय प्रक्रियामध्ये हे सगळं घडून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजींचा अतिशय सिंहाचा वाटा होता. म्हणून खरं म्हणजे त्यांचंसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो.
साहेब, काल जरांगे साहेबांनी किंवा ज्यावेळेस प्रतिक्रिया दिली त्यानंतर या सगळ्या पूर्ण गॅझेटेडच्या संदर्भामध्ये विनोद पाटील संभाजीनगरवरनं त्यांनी प्रतिक्रिया आज दिली की त्यात काही समस्या आहेत, काही नवीन नाही आहे, आधी हा जी आर होता, हे फक्त एक पत्रक काढल्यासारखं काढलेलं आहे, असं सरकारवर आरोप त्यांनी सुरू केले.
नाही, कसं आहे की मराठा आरक्षणासंदर्भात यापूर्वी अनेक मराठा समाजाच्याच लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत किंवा वेगवेगळे स मला वाटतं त्या मतभेद व्यक्त करून खरं म्हणजे हे आरक्षण आरक्षणाला अधिक आरक्षणाचा संघर्ष अधिक मजबूत होण्यापेक्षा तो मला वाटतं त्यात या सगळ्या वेगवेगळ्या विचारप्रवाहामुळे तो डायल्यूट होत गेला. आता माझी सगळ्यांना या निमित्ताने एवढीच विनंती आहे की सरकारने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, आता याची काय निर्णय प्रक्रियेतून काय पुढे येत आहे, किती कशा पद्धतीने पुढे जाईल या दृष्टीने सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे.
बरोबर.
वेगवेगळे मतमत प्रवाह निर्माण करून शेवटी त्यातून आरक्षण मिळालं का आपल्याला? हे असं चुकीचं होतं, ते बरोबर होतं, योग्य नाही, ते योग्य आहे, ठीक आहे ना. मग ह्या सगळ्या तुमच्या मागच्या तीन चार वर्षाच्या सगळ्या तुम्ही ज्या जी मतं व्यक्त करीत होता, पण त्यातून खरं आरक्षण आपल्याला मिळालं का? नाही मिळालं. शेवटी अपयश पदरात पडलं आपल्या. आता एक निदान जो निर्णय सोळा टक्क्याचा मान्य देवेंद्रजींनी घेतला आरक्षण देण्याचा चौदा ते एकोणीसमध्ये, तो उच्च न्यायालयापर्यंत सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकला. आणि ह्या महाविकासच्या नेत्यांनी ते घालवलं आरक्षण. मग त्यावेळी खरं म्हणजे मराठा समाजाच्या सगळ्या विचारवंतांनी एकत्र येऊन त्याचा कुठेतरी खंबीरपणे विरोध करायला पाहिजे होता, त्यांना उघडं पाडायला पाहिजे होतं. असं काही घडलं दिसत नाही.
आणि दहा टक्के आरक्षण मग नंतर महायुतीने दिलं. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, देवेंद्रजी, अजितदादा उपमुख्यमंत्री होते. आता सुदैवानं सरकारच्या इच्छाशक्तीमुळे अद्यापही ते सर्वोच्च न्यायालय टिकून आहे, अंमलबजावणी सुरू आहे. मला वाटतं खरं ह्या सगळ्या याच्या पार्श्व याचा सगळा विचार करता आता मला वाटतं सगळ्या ह्या विचारवंतांनी ह्या सगळ्या निर्णयावर टीका करण्यापेक्षा काही दिवस शांतपणे बसावं. आपला एक मराठी बांधव जरांगे पाटील एक योद्धा म्हणून त्यांनी याचं नेतृत्व केलं, त्यांना यश आलं. सरकार एक निमित्त असतं, परंतु मला वाटतं याची अंमलबजावणी होण्यामध्ये सगळ्यांनीच सहकार्य करावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.